चंद्रपूर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुखाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील सरकार नगर परिसरात चाकून वार करून शहर प्रमुखाची हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिवा वझरकर, वय वर्ष तीस असं मृतकाचं नाव आहे. शहरातील उच्चभ्रू सरकार नगर परिसरात शिवा वझरकर याच्यावर चाकून सपासप वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. वझरकर याचा मृतदेह त्याच्याच एका मित्राच्या कार्यालयाजवळ आढळून आल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेनंतर वझरकर यांच्या समर्थकांनी संशयित आरोपीच्या जेसीबी आणि हायवा वाहनांची तोडफोड केली. पोलीस विभाग प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हाय अलर्टवर असताना झालेल्या या हत्येनंतर शहरातील पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून वझरकर यांचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहे.
आमचे युवा सेनेचे शहर संघ शहर प्रमुख शिवा वझरकर यांचा आपसी मित्रांमध्ये वाद झाला आणि याच्यात मारहाणीमध्ये त्याची आज मृत्यू झाला. ज्या कोणी आरोपी आहे यांना त्वरित कठोरशी कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी शिवसेनेतर्फे आम्ही मागणी.